देशातील विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. अतिशय चिंताजनक अशी ही परिस्थिती आहे. तर या विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांमागचं नेमकं कारण काय आहे आणि यातून बाहेर कसं पडायचं हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघा, मागील 0 ते 24 वयोगटातील मागील दशकामधील लोकसंख्या ही 582 दशलक्षावरून 581 दशलक्षावरती आलेली, म्हणजे लोकसंख्येत घट झाली. त्या तुलनेत आत्महत्यांची प्रमाणाची जर आकडेवारी काढली तर 6654 वरून 13,044 वरती ही आकडेवारी पोहोचलेली आहे. म्हणजे दुपटीपेक्षा अधिक हे आत्महत्यांचं प्रमाण हे वाढलेलं आहे. युनिसेफने नुकताच जाहीर केलेला the status of the world children या अहवालावरून असं लक्षात आलेलं आहे की 7 पैकी 1 तरुण हा मानसिक ताणतणावाखाली आहे, मानसिक आरोग्य त्याचं बिघडलेलं आहे आणि यामुळे हे आत्महत्यांचे प्रमाण जे आहे ते वाढत आहेत. तर आपण जर थोडासा विचार केला की या आत्महत्या या फक्त मेट्रोपॉलिटन सिटीमध्येच होत आहेत का, तर तसं नाही. ग्रामीण भागातील विद्यार्थी देखील आत्महत्या करत आहे, शहरी, निमशहरी सर्वच भागातील विद्यार्थी आत्महत्या करत आहेत. तर असं एक लक्षात आलेलं आहे की फक्त गरीब कुटुंबातील विद्यार्थीच आत्महत्या करत आहेत असं नाही, तर उच्च विद्याविभूषित सुशिक्षित कुटुंबातील विद्यार्थी देखील आत्महत्या करत, अतिशय गर्भश्रीमंत घरातील मुलं देखील आत्महत्या करत आहेत. तर म्हणजे फक्त विशिष्ट भाग याला मर्यादित राहिलेला नाही किंवा विशिष्ट आर्थिक स्तर याला मर्यादित राहिलेला नाही, तर सर्वच स्तरातील विद्यार्थी हे आत्महत्या करत आहेत. अगदी IAS आई वडील असलेले मुलं मुली देखील आत्महत्या करत आहेत. आणि क्षेत्र जर आपण विचारात घेतलं की फक्त IIT मधील मुलंच आत्महत्या करत आहेत का, किंवा 10वी 12वीचेच मुलं आत्महत्या करत आहेत का, तसं नाही आहे. तर IIT मधील असो किंवा स्पर्धा परीक्षा देणारे असो, MPSC UPSCची परीक्षा देणारे विद्यार्थी असो, 10वी 12वीचे असो किंवा मेडिकल इंजिनिअरिंगचे विद्यार्थीसुद्धा आत्महत्या करत आहेत. तर म्हणजे इथे कुठलाही भाग त्याला अपवाद राहिलेला नाही किंवा आर्थिक स्तर याला अपवाद राहिलेला नाही किंवा क्षेत्र, तर सर्वच स्तरावरील मुलं मुली हे आत्महत्या करत आहेत. तर या आत्महत्यांचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे तर त्यामागची कारणं आपण जाणून घेतली पाहिजे. तर पहिलं कारण जे आहे तर ते म्हणजे वाढती स्पर्धा आणि कामाचा अतिरिक्त ताण. पूर्वीच्या तुलनेत आता स्पर्धा वाढलेली आहे. एक जागा असेल तर त्या ठिकाणी 1000 अर्ज दाखल होतात आणि या वाढत्या स्पर्धेत आपला निभाव लागला पाहिजे, आपण या स्पर्धेत टिकून राहिलं पाहिजे म्हणून मुलं मुली जीवतोड मेहनत करत असतात, प्रसंगी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतात आणि या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी मेहनत करतात आणि अपयश जर आलं तर नैराश्याचे शिकार होतात. सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक, मग लोक काय म्हणतील, आणि हा एक सर्वात जास्त म्हणजे न्यूनगंड त्यांच्या मनात असतो की आता अपयश आलंय, आता आजूबाजूचे नातेवाईक किंवा आपले आई वडील काय म्हणतील, आणि मग या विचाराने अतिविचाराने त्यांना ताणतणाव येत असतो आणि मग ते आत्महत्येचा पर्याय शोधत असतात. दुसरं कारण आहे की वाढत्या अपेक्षांचं ओझं. आई वडील असो किंवा शिक्षक असो किंवा नातेवाईक असो, मुलांवरती अतिशय दडपण देत असतात अभ्यासाचं किंवा एखाद्या मोठ्या पोस्टचं किंवा अजून काही बिझनेसमध्ये सेटल होण्याचं. तर त्या वाढत्या अपेक्षांचं ओझं घेऊन हे मुलं मुली जगत असतात. वेळप्रसंगी त्यांची इच्छा नसते एखाद्या फील्डला जाण्याची, मेडिकलला जाण्याची, इंजिनिअरिंग करण्याची किंवा अजून कुठल्या फील्डला जाण्याची त्यांची इच्छा नसते, परंतु आईवडिलांच्या इच्छेखातर ॲडमिशन घेतात, मन मारून जगत राहतात. आणि मग एक वेळ अशी येते की त्यांना मग पुढे जावंसही वाटत नाही आणि मागे फिरण्याचे मार्गही बंद झालेले असतात. आणि मग हे मुलं मानसिक ताणतणावाखाली सतत असतात, अभ्यासातही लक्ष लागत नाही आणि मग आईवडिलांच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही याचंही दुःख त्यांना असतंच आणि कुणाशी मनमोकळेपणाने बोलू शकत नाही आणि मग ते आत्महत्येचा पर्याय स्वीकारतात. तर आईवडिलांना विनंती आहे की मुलांवरती जास्त तुम्ही दबाव टाकूच नका की अमुक यांचा मुलगा बघ 21व्या वर्षीच नोकरीला लागला, तर मग एक मुलगा त्यांनी बघ किती छान बिझनेस सेटल केला आहे. तर असं तुम्ही जर वारंवार वारंवार त्या मुलांना जर तुम्ही डिवचत राहिलात, त्यांना जर सतत सतत बोलत राहिलात, तर ते मुलं जे आहेत तर त्यांच्या मनामध्ये एक अशी एकाकीपणाची भावना निर्माण होते की आपण आपल्या ह्या जगात कुणीच नाही आहे. आपले आईवडील पण सतत आपली तुलना करत असतात की आपल्यात काहीतरी कमी आहे असं त्या मुलांना सतत जाणवत राहतं आणि मग ते मुलं हे आत्महत्याचे शिकार होतात. सध्या हे सोशल मीडियाचं युग आहे, आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आणि मग सोशल मीडियावरती आजूबाजूचे मित्रपरिवारांचे, नातेवाईकांचे स्टेटस बघणं आणि मग ते किती सेट आहेत त्यांच्या लाईफमध्ये, किती हॅप्पी आहेत आणि मीच कसं दुःखी आहे, मलाच कोणी नाही समजून घेणारं, अशी ही भावना त्यांच्या मनात निर्माण होत असते. तर विद्यार्थ्यांना आपल्या मनातील जे काय आहे तर ते तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणीशी, आईवडिलांशी मनमोकळेपणाने बोललं पाहिजे. आत्महत्यांची कारणं आपण बघितले, मानसिक ताणतणाव, वाढती स्पर्धा, त्यानंतर पालकांच्या वाढत्या अपेक्षा आणि एकटेपणाची भावना, या सगळे जे कारणं आहेत ते आत्महत्येला जबाबदार. तर या नैराश्याच्या भावनेतून बाहेर कसं पडायचं ते आपण बघू. तर सर्वात प्रथम आपला प्लॅन बी रेडी असला पाहिजे. तुम्ही MPSC UPSC करणारे विद्यार्थी असो किंवा नोकरी करणारे असो किंवा कोणी पण असो, तर आपला प्लॅन बी रेडी असला पाहिजे. जर माझं मी ठरवलेलं टार्गेट जर अचीव झालं नाही तर काय, तर त्यासाठी आपला प्लॅन बी हा रेडी असला पाहिजे. तर जीवनात अमुक एक पोस्ट म्हणजेच सर्वस्व आहे का, अमुक एक नोकरी मिळालीच म्हणजे जीवनात सर्व काही मिळालं आहे का, तर तसं नाही आहे. तर वपू काळे म्हणतात की पोटा पाण्यापुरता उद्योग जरूर करा, नोकरी धंदा व्यवसाय काही तुम्ही पोटा पाण्यापुरता जरूर करा, पण एखादी कला, छंद हे तुम्ही आत्मसात करा. नोकरी किंवा धंदा जो व्यवसाय तुम्ही करणार आहात तो तुम्हाला जगवेल, परंतु एखादी कला, छंद हे जे आहे ते तुम्हाला का जगायचं हे शिकवेल. त्यामुळे तुम्ही नुसतीच नोकरी किंवा व्यवसाय हेच न तुमचं आयुष्याचं ध्येय न ठेवता एखादी कला, एखादा छंद पण आत्मसात करा.
आता काही मुलं जे आहेत मेसचे पैसे वाचवण्यासाठी एकच वेळचा टिफिन घेतात आणि अर्धपोटी राहून अभ्यास करतात. काही जण झोप जास्त लागते म्हणून पण कमी जेवण करतात. तर तसं करू नका. शरीराला जेवढं आवश्यक आहे तेवढा आहार आपण घेतलाच पाहिजे. शरीराची आपण योग्य काळजी घेतली पाहिजे आणि जर आपलं शरीर स्वस्थ असेल तर आपलं मन पण स्वस्थ राहणार आहे आणि आपल्या अभ्यासात पण लक्ष लागणार आहे. त्यामुळे health is wealth हे लक्षात ठेवलं पाहिजे. पुढचं जे आहे 2 नंबरची टीप, ती म्हणजे health is wealth. बघा, निरोगी असणं ही सुद्धा आयुष्यातील खूप मोठी अचिव्हमेंट आहे. निरोगी शरीर मिळणं हे सुद्धा खूप मोठी काहीतरी डिग्री मिळवल्यासारखंच आहे. आणि देवाने आपल्याला हे सुंदर शरीर दिलं आहे तर त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. आरोग्याची हेळसांड करून आपण कुठलंही टार्गेट अचीव करू शकत नाही हे आधी लक्षात ठेवा. आपण आहे ना तुलना करत बसतो, तर तुलना अजिबात करायची नाही. देवाने हे जे जग घडवलंय यामध्ये आपल्यासारखा दिसणारा सेम असा व्यक्ती एक पण नाही. प्रत्येकाची चेहरेपट्टी वेगळी, प्रत्येकाची शरीराची ठेवण वेगळी, बांधा वेगळा, सगळं काही देवाने वेगळं बनवलेलं आहे. मग आपण एक युनिक आहोत या जगात असं स्वतःला समजायचं. आणि आईवडिलांनी देखील आपल्या मुलांना तू युनिक आहेस, तू खूप सुंदर आहेस, तू खूप हुशार आहेस असं त्याला सांगायचं. आणि जर आपणच त्याला डिवचत राहिलो आणि त्याला वारंवार टॉर्चर करत राहिलो तर ते मूल पण त्याच्या मनात पण तशीच निगेटिव्ह थिंकिंग तयार होते की स्वतःबद्दल त्याला पण कमीपणाची भावना तयार होते. तर मुलांना नेहमी प्रोत्साहन देत चला, त्यांना ज्या क्षेत्रात करिअर करायचं त्या क्षेत्रात करिअर करू द्या आणि त्यांना मोटिवेट तुम्ही करत राहा. पुढची 4 नंबरची टीप अतिशय महत्त्वाची, ती म्हणजे छंद आणि कला तुम्ही जोपासले पाहिजे. तर कुठलीही कला, छंद जे आहे तुम्हाला अवगत आहेत तर ते तुम्ही जोपासले पाहिजे. आपण बघा, लहान असताना आपण किती हसायचो, किती खेळायचो आणि किती म्हणजे आपण मस्ती करायचो. नंतर जसे जसे आपण थोडे थोडे मोठे होत जातो, अभ्यासाचं टेन्शन येत जातं, त्यानंतर जसं जसं आपला वर्ग वाढत जातो तसं तसं आपण हसणं, खेळणं किंवा आपले जे छंद, आपले जुने मित्रमैत्रिणी ते आपण विसरत जातो आणि फक्त अभ्यासावर आपण फोकस करत असतो आणि नोकरी मिळवणं हा एकच उद्देश आपल्या डोळ्यासमोर असतो. तर आपले जे जुने मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्याशी बोला, छान संगीत ऐका. आपल्याला जर एखाद्याला पेंटिंगची आवड असेल, चित्रकलेची आवड असेल तर ते सगळे छंद जोपासा. आणि कवी मंगेश पाडगावकर म्हणतात, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. तसंच तर हा जन्म एकदाच आहे, पुन्हा नाही. त्यामुळे आपण स्वतःवरती प्रेम करायला शिका आणि इतरांवरतीही प्रेम करा. नवरा बायकोचं भांडण झालं, केली आत्महत्या. आई वडील बोलले, केली आत्महत्या. प्रियकराने प्रेयसीने धोका दिला, केली आत्महत्या. नोकरीत अपयश आलं किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये एखाद्या परीक्षेत अपयश आलं, केली आत्महत्या. कोणी काय बोललं, आत्महत्या. तर इतकं टोकाचं पाऊल उचलू नका, थोडं शांत राहा, विचार करा आणि बोलून जर प्रश्न सॉल्व्ह होत असेल तर नक्कीच प्रयत्न करा. आपल्या मित्रमैत्रिणींशी, आपल्या जवळच्यांशी, आपल्या नातेवाईकांशी, आईवडिलांशी बोला.
असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.